पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली पाटील नाशिककर प्रस्तुत crazy blast night orchestra. Hindi, Marathi, Lavani, Banjara, Telugu, Bhojpuri, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराणा खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क eight four one one zero nine seven zero nine zero. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त तीन तासांचा असेल. नवस्वराज्य न्यूज मीडिया मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क seven seven nine eight seven seven five six three eight seven five five eight seven seven five six three eight.
Police सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अवैधरित्या गावठी मोहा दारूची हातभट्टी याप्रमाणे की वरील नमूद घटना वेळी व ठिकाणी मुखबीरचे खात्रीशीर खबरेवरून पंच व पोलीस स्टाफच्या मदतीने यातील नमूद आरोपितांवर रेड केले असता मौजा सालफड येथील जयवंत ठाकरे यांच्या शेताजवळील डांबरीचा नाला आरोपी गावठी मोहा दारूची हातभट्टी लावून गावठी मोहा दारू गाळीत असताना आरोपी मौक्यावर मिळून आल्याने त्याच्या ताब्यात घेऊन मौक्यावरून दोन मोठा लोखंडी भट्टीच्या ड्रम ज्यामध्ये दीडशे लिटर प्रमाणे तीनशे लिटर गरम उकळता मोहा सडवा प्रति लिटर शंभर रुपये प्रमाणे तीस हजार रुपये, दोन लोखंडी मोठे ड्रम प्रति ड्रम आठशे रुपये प्रमाणे किंमत सोळाशे रुपये, दोन जर्मनचे घमिले प्रति घमिले पाचशे रुपये प्रमाणे किंमत एक हजार रुपये, दोन लोखंडी ड्रम व एक प्लास्टिक ड्रममध्ये प्रति ड्रममध्ये दोनशे लिटर प्रमाणे सहाशे लिटर कच्चा मोहा सडवा रसायन प्रति लिटर शंभर रुपये प्रमाणे साठ हजार रुपये, दोन लोखंडी मोठे ड्रम व एक प्लास्टिक ड्रम प्रति रुपये आठशे रुपये प्रमाणे दोन हजार चारशे रुपये, दोन प्लास्टिक डबकीमध्ये प्रति डबकी वीस लिटर प्रमाणे चाळीस लिटर गावठी मोहा दारू प्रति लिटर दीडशे रुपये प्रमाणे सहा हजार रुपये, दोन प्लास्टिक डबकी प्रति डबकी दोनशे रुपये प्रमाणे किंमत चारशे रुपये, भट्टी साहित्य दोन हजार रुपये असा एकूण जुमला किंमत एक लाख तीन हजार चारशे रुपयांचा मौका जप्ती पंचनामा कारवाईप्रमाणे पंचासमक्ष जप्त करून आरोपितांविरुद्ध कलम पासष्ट बी सी ई एफ मदाका अन्वये गुन्हा नोंद केला आहे. सदरचा गुन्हा पोलीस निरीक्षक राहुल सोनवणे यांचे प्रत्यक्ष मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सदानंद वडदकर, पोलीस स्टेशन पुलगाव यांना मुखबीरकडून खात्रीशीर खबर मिळाल्यावरून रेड केले असता आरोपी प्रफुल चिद्रुजी मारबते, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार सालफड, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा. रेड केले असता यातील आरोपीने गावठी मोहा दारूची हातभट्टी लावून गावठी मोहा दारू गाळीत असताना मौक्यावर मिळून आल्याने त्यांच्या ताब्यात घेऊन मौक्यावरून एक लाख तीन हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही नरुल हसन, पोलीस अधीक्षक जिल्हा वर्धा, डॉक्टर सागर कवडे, अप्पर पोलीस अधीक्षक, सहाय्यक पोलीस अधीक्षक पुलगाव राहुल चव्हाण यांच्या मार्गदर्शनात राहुल सोनवणे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन पुलगाव यांच्या निर्दे- निर्देशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सदानंद वडदकर, पोलीस अंमलदार मोहम्मद गौरवे, ओमप्रकाश तल्लारे, विश्वजित वानखेडे यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्टर विजय जंगले, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, पुलगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.